नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय चर्चा घेऊन आलोय म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण किती मोठ्या प्रमाणात वाढलंय याची प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. रोज महाराष्ट्रामध्ये 30-40 खून होत असतील, म्हणजे कितीतरी हत्या, मर्डर हे सुरूच आहे. परंतु त्यात काय प्रेम प्रकरणातून देखील काय हत्या घडत आहेत, म्हणजे <clears throat> प्रेम प्रकरणातून दोघांनी मिळून नवऱ्याचा खून केला. म्हणजे हाच आज चर्चेचा विषय घेऊन आलेलो आहे. तर चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, हडपसर ससानेनगर या ठिकाणी राहणारं एक कुटुंब, या कुटुंबामध्ये ठिणगी कशी पडली गेली, म्हणजे एकत्रित राहणारं कुटुंब मूळ हे उस्मानाबाद जिल्ह्यातलं, म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्याच्या ज्याला आपण आता उस्मानाबाद जो जिल्हा आहे या जिल्ह्याच्या जवळपास राहणार, म्हणजे बघा सिद्धेश्वर बंडू भिसे हा मूळ उस्मानाबादचा, परंतु कामाधंद्यासाठी तो हडपसरला आला, पुण्यामध्ये आला. पुण्याच्या हडपसरमध्ये ससाने नगरमध्ये राहू लागला. त्याचं योगिता सिद्धेश्वर भिसे म्हणजे त्याची पत्नी, नवरा बायको दोघ जण हडपसरमध्ये आले. हडपसरमध्ये ससाने नगरमध्ये राहिले. परंतु त्या महिलेचं, योगिता जी आहे तिचं प्रेम प्रकरण तिच्याच गावाकडचा म्हणजे उस्मानाबादचाच गडी तो शिवाजी बसवंत सुतार, वय 32, राहणार अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, या जिल्ह्यामधून येऊन कामधंद्यासाठी इथं आले. परंतु यांचं मन कशात लागना. प्रेम प्रकरण म्हणजे या बाईला असा चटका भरला, नाद भरला या शिवाजीचा की त्या शिवाजी शिवाय तिला करमना. मग प्रत्येक वेळेस नवरा जो सिद्धेश्वर बंडू हा कामाधंद्यासाठी बाहेर गेल्यानंतर हे दोघं मोटरसायकलवरती फिरणं किंवा इतर कुठं जाणं, काय खाण्यासाठी जाणं, म्हणजे अशा पद्धतीचं ह्यांचं वागणं. परंतु नवऱ्याला एक दिवस असा संशय आला. त्या संशयावरून फार मोठं असं भांडण झालं. परंतु ते भांडण पुन्हा मिटत गेलं, पुन्हा भांडण होत गेलं, परत मिटत गेलं. म्हणजे अशा पद्धतीने यांचा हा संसार चालू राहिला. भांडण कधी मिटणं कधी भांडण, परंतु ही भांडणं एकदम खुनापर्यंत जाऊन पोचली. म्हणजे योगिता आणि शिवाजी याला असं वाटलं की आपल्या प्रेम प्रकरणामध्ये हा सिद्धेश्वर सारखा सारखा अडथळा ठरतोय, मग याचा आपण कायमचा काटाच काढला पाहिजे. अशा पद्धतीनं या दोघांनी याचा काटा काढायचा ठरवला. आता काटा कसा काढायचा, तर त्याला गोड बोलवून घरी बोलवला. घरी बोलवल्यानंतर त्याला बघा, लोकवस्ती ससाणेनगर म्हणजे हडपसर शहरामध्ये तुम्ही कुठं जरी गेले तरी शेजारी पाजारी अशी लोक असतात, मोठ्या प्रमाणामध्ये लोक आहेत. अशा ठिकाणी हे राहणारं कुटुंब. यानंतर मात्र हे फिरायला जाऊ म्हणून असं फिरायला गेले मोटरसायकलीवरती. ती हा शिवाजी आणि योगिता आणि सिद्धेश्वर, म्हणजे या सिद्धेश्वरच्या लक्षात यांनी येऊन दिलं नाही की हे पुढे जाऊन काय करणार आहेत. पुढं फिरायला गेल्यानंतर या योगिता आणि शिवाजी दोघांनी मिळून त्या सिद्धेश्वरला जीव मारलं, म्हणजे त्याचा गळा आवळून खून केला आणि त्याचं प्रेत एका पोत्यामध्ये भरलं, नेऊन पोत्यामध्ये भरलं आणि ते रातोरात त्यांनी <clears throat> Rajgad police स्टेशनच्या हद्दीत, म्हणजे नीरा नदीचं जे पात्र आहे सारोळे या ठिकाणी, या ठिकाणी नेऊन टाकून दिलं. त्यानंतर मात्र 4-5 दिवसांनी त्या प्रेताचा वास सुटला आणि कुणीतरी पोलीस स्टेशनला कळवलं की इथं पोत्यामध्ये काहीतरी दिसतंय आणि ह्याचा वास सुटलेला आहे. तडक पोलीस आले. पोलिसांनी ते पोतं उघडल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हात आणि पाय बांधले, तोंड बांधले आणि 35 ते 40 वर्षाच्या वयोगटातल्या माणसाची ही बॉडी असं पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनाही कळवण्यात आलं. तसंच बारामतीचे अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, त्याचप्रमाणे तानाजी बर्डे, भोर पोलीस स्टेशन, तसंच राजगड पोलीस स्टेशनचे म्हणजे राजेश गवळी, राजेश पाटील, राजेश गवळी हे सगळा पोलीस स्टाफ त्या ठिकाणी पोचला. त्यांनी हे पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हा खून झालेला आहे. त्यानंतर मात्र त्यांनी जो घातलेला टी शर्ट वगैरे त्याच्यावरून त्याची थोड्याफार प्रमाणामध्ये ओळख पटली, कारण की ते काय जास्त दिवसाचं प्रेत नव्हतं. त्यानंतर ते प्रेत सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. राजगड पोलीस स्टेशनच्या लक्षात आलं की हा खून झालेला आहे. त्यानंतर मात्र पोलिसांनी ही माहिती पसरवल्यानंतर <clears throat> याची जी पत्नी आहे योगिता ही कांगावांगा करत त्या ठिकाणी पोचली. मूळ ही पण हडपसर या ठिकाणी ससाने नगरचीच. पोचल्यानंतर तिनं कांगावा सुरू केला की नवऱ्याला कोणीतरी मारलं म्हणून. परंतु पोलिसांच्या ही गोष्ट लक्षात आली. ती जाताना पोलीस स्टेशनला एकटी गेली नाही, त्या शिवाजीला घेऊन गेली. तिचा जो प्रियकर होता त्या प्रियकराला घेऊन गेली. त्यामुळं पोलिसांसमोर हे आयतच यांचं दोघांचं बिंग फुटलं. पोलिसांनी <clears throat> या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर पोलीस स्टेशनच्या रूममध्ये कोंडल्यानंतर मात्र त्यांना पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर मात्र ह्या दोघांनी बी जे काय घडलं हे सगळं सांगितलं. नवऱ्याला ह्या दोघांनी मिळून कसं मारलं, त्याला पोत्यात कसा भरला, त्याला नेऊन कसा टाकला, ह्या सगळ्या गोष्टी मात्र या योगिता आणि या शिवाजी यांनी सांगितलं. अशा प्रकारे ह्या प्रकरणाचं गूढ उघडलं. त्या अगोदर मात्र पोलिसांनी कलम 20-23 म्हणजे 103 आणि /1 238 हे लावून ठेवलं होतं. मात्र ह्या प्रकार उघडीस आल्यानंतर 302चं कलम हत्येचं लावून सदर आरोपींना जेलमध्ये घातलेला आहे. परंतु याच्यावरून अशा एकच गोष्टी येतात की ह्या गोष्टी खुनापर्यंत का जाऊन ठेपतात, म्हणजे हे भयानक वास्तव हे समाजामधलं सध्या सुरू आहे की काय असंच एकंदरीत म्हणता येईल. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.